अमरावती व तिवसा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत सर्वच म्हणजे 18 पैकी 18 जागांवर तर मोर्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 18 पैकी 11 जागांवर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेच्या महाविकास आघाडीचे आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात नेत्रदीपक विजय संपादन केल्यामुळे त्यांचे सक्षम नेतृत्व अधोरेखित झाले आहे. अमरावती, तिवसा व मोर्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात सहकार व शेतकरी प्रगती पॅनलने निवडणूक लढविली. यामध्ये तिवशात 18 पैकी 18 जागा महाविकास आघाडीने पटकावल्या तर पश्चिम विदर्भात प्रमुख असलेल्या अमरावती बाजार समितीच्या निवडणुकीत 18 पैकी 18 जागांवर विजयश्री खेचून आणला. या निकालावरून आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांचे सक्षम नेतृत्व अधोरेखित झाले आहे. अमरावती, तिवसा व मोर्शी बाजार समितीसोबतच जिल्ह्यातही चांदूर रेल्वे, अंजनगाव सुर्जी येथेही आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीने घवघवीत यश संपादन केले. चांदूर रेल्वे 18 पैकी 17 जागांवर तर अंजनगाव सुर्जी 18 पैकी 14 जागांवर महाविकास आघाडीने विजय संपादन केल्यामुळे जिल्ह्यात महाविकास आघाडीचे वर्चस्व कायम असल्याचे चित्र या निकालावरून स्पष्ट झाले आहे. अमरावती, तिवसा व मोर्शी या तीनही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणूक आमदार यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीने लढविली. निकालानंतर अमरावती व तिवसा बाजार समितीच्या सर्व जागांवर घवघवीत यश संपादन केले तर मोर्शी 18 पैकी 11 जागांवर यश संपादन केल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जल्लोषाचे वातावरण होते. शनिवारी 29 एप्रिल रोजी निकाल जाहीर झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण होते. संपूर्ण निकाल जाहीर होताच कार्यकर्त्यांनी आमदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांच्या गनेडीवाल येथील निवासस्थानात फटाक्याची आतिषबाजी आणि गुलाल उधळत प्रचंड जल्लोष साजरा केला.
प्रीतीताई बन तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रीतीताई बन तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा।
अमरावती, तिवसा, मोर्शी, चांदूर रेल्वे व अंजनगाव सुर्जी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत शेतकऱ्यांनी व इतर सुज्ञ मतदारांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेच्या महाविकास आघाडी सरकारला स्पष्ट कौल दिला आहे, असे सांगून त्या म्हणाल्या की राजकारणासाठी हनुमान चालिसेचा गैरवापर करणाऱ्या जिल्ह्यातील नौटंकी नेत्यांना मतदारांनी सणसणीत चपराक दिली आहे. तर जिल्ह्यातील शेकडो सहकारी संस्था अवसानात काढून सहकार क्षेत्र मुळीत काढण्याचा शिंदे फडणवीस सरकारचा प्रयत्न सपशेल फसला असून आम्ही शेतकऱ्यांसाठी संघर्ष करतो याचाच मतदारांनीही विचार करून ते आमच्या पाठीशी आजही खंबीरपणे उभे आहेत, असाच याचा अर्थ आहे, अशी प्रतिक्रिया आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी यावेळी बोलताना दिली.
APMCचे निकाल लागलेले आहेत आणि 18 पैकी 18 सीटा या महाविकास आघाडीच्या आलेल्या आहेत. जे लोक सहकार संपवण्याचा प्रयत्न करतायत आज त्यांचा धुवा झालेला आहे. या लोकांनी देवाच्या नावावर राजकारण केलं. आज या लोकांनी हनुमानजीचं नाणी वापरली, पैशाचा इतका गैरवापर केला. या लोकांना आज हनुमानजींनीच सबक शिकवलेला आहे. बजरंग बली की, बजरंग बली की, बजरंग बली की, महाविकास आघाडीचा. ज्या लोकांनी गटबाजी प्रयत्न करायचा प्रयत्न केला, जे लोक शिवसेनेतून फुटले, ज्या लोकांनी उद्धव ठाकरे साहेबांचा अपमान त्या ठिकाणी केला, जे लोक काँग्रेसमधनं फुटले, ज्या लोकांनी सोनियाजींचा अपमान करायचा प्रयत्न केला, जे लोक राष्ट्रवादीतून फुटले, ज्या लोकांनी शरद पवार साहेबांचा अपमान करायचा प्रयत्न केला, त्यांना हनुमानजींनी दाखवून दिलं. महाविकास आघाडीचा,
महाविकास आघाडीचा आणि सामान्य माणसाचा विजय आहे. नाण्याचा पैशाचा विजय झाला नाही, कुठेतरी हे मागे पडले आणि महाविकास आघाडी समोर आलेली आहे, जी खरी शेतकऱ्यांची कैवारी आहे.
Vidarbha news bureau, Amravati.